श्रीधर खोलीतून निघून जाताच दासांनी दोन्ही हातांना जोराचे हिसके मारून हात मोकळे करण्याचा प्रयत्न केला, पण दोरीच्या गाठी अगदी पक्क्या होत्या. ओढ दिल्याने हात काचले गेले इतकेच. शेवटी धापा टाकीत ते खिडकीला टेकून नुसते उभे राहिले. पुन्हा खोलीचं दार उघडलं आणि त्या बाई खोलीत आल्या. त्यांच्या मागोमाग दार बंद झालं. बाहेरून कडी सरकवल्याचा आवाज आला. पावलं जिना उतरून खाली गेल्याचा आवाज आला. मग शांतता. त्या बाईला एकट्यानेच खोलीत येताना पाहिल्याबरोबर दासांच्या चेहऱ्यावर आशा आली. ते हलक्या आवाजात म्हणाले, ये ये, तो हलकट परत यायच्या आत माझे हात मोकळे कर. ये लवकर ये. दाराच्या आत दोन पावलांवरच त्या बाई उभ्या होत्या. त्या अशाच उभ्या राहून दासांच्याकडे पाहत होत्या. दासांचे शब्द त्यांनी ऐकलेच नसावेत असं वाटत होतं. त्यांचं लक्ष दुसरीकडेच कुठेतरी होतं. पहिल्यांदाच आपण अंधार पडल्यावर या खोलीत येतो आहोत नाही, त्या म्हणाल्या. दासांच्याकडे एकही नजर न टाकता त्या खोलीभर हिंडत होत्या. खिडक्यांतून बाहेर पाहत होत्या. खोलीची पुरी चक्कर झाल्यावर त्या शेवटी मधल्या मोठ्या लाकडी दारापाशी येऊन उभ्या राहिल्या. उतावळ्या आवाजात दास म्हणाले, वेळ महत्वाची आहे हे समजत नाही का तुला? सुटकेचा काहीतरी प्रयत्न नको का करायला? माझे हात मोकळे कर, ये लवकर. आणि मग दासांचे शब्द त्यांच्या ओठांवरच अडले. त्या बाईचा चेहरा बदलत होता. आधी डोळे वटारल्यासारखे मोठे झाले. दातांखाली ओठ गच्च आवळले होते. मान डावी उजवीकडे हलायला लागली. या खुणा दासांच्या परिचयाच्या होत्या. त्या बाईंना तो अटॅक येणार होता. पण खरं तर ही वेळ मुळीच नव्हती. बंगला एवढ्यातच अगदी नवा झाला होता. अजून किमान तीन वर्ष तरी काहीही व्हायला नको होतं. अजून महिना सुद्धा उलटला नव्हता. पण त्या बाईंची मान आणखीन जोराने हालायला लागली. त्या शरीराला आळोखे पिळोखे द्यायला लागल्या. दोन्ही हात दोन्ही बाजूंना लांब पसरून त्या स्वतःभोवती गरागरा फिरायला लागल्या. केसांची वेणी सुटली. केस मोकळे झाले. खांद्यावरून खाली आले. वटारलेल्या डोळ्यांत लाली आली होती. दात विचकले होते. पण ते हास्य नव्हतं. हास्याची भयानक विद्रूप नक्कल होती. त्यांच्या अंगात येत होतं. आणि दास नको त्यावेळी त्या ठिकाणी नको त्या अवस्थेत होते. पाय बांधलेले, हात मागे खिडकीच्या गजाला जखडलेले. अर्थात हा अंगात येण्याचा प्रकार पूर्वी अनेक वेळा झाला होता. भुकेल्या वास्तूची ही हाक होती. पण अशा वेळी दास बाईंना वखारीतल्या जाड भिंतीच्या खोलीत कोंडून बाहेर पडू शकत असत.
आता ते काय करणार? खालून फट्ट असा मोठा आवाज आला आणि त्या क्षणी खोलीतला दिवा गेला. मिट्ट काळोख झाला. दासांची नजर इकडे तिकडे फिरत शेवटी खिडकीतून बाहेर आणि खाली गेली. खालीही सगळा अंधार दिसत होता. नाही, अगदी अंधार नाही. खालच्या अंगणात लालसर पिवळसर हलता प्रकाश दिसत होता. दिव्यांचा नाही, मेणबत्तीचा नाही, आगीचा, आगीच्या ज्वाळांचा. मग नाकाला तो धुराचा जळल्याचा वासही आला. त्या बदमाशाने बंगल्याला आग लावली होती आणि त्या आगीतच विजेचा फ्यूज उडला होता. आणि आता त्यांना बाईच्या अंगात येण्याचं कारण समजलं. बंगल्यात आग लागली होती. त्याबरोबर त्या वास्तूने हाक दिली होती. खोलीत पार काळोख होता. डोळे फाडफाडून पाहिलं तरी काहीही दिसत नव्हतं. फक्त आवाज कानावर येत होता. पाय जमिनीवर आपटल्याचा आवाज आणि हुंकार दिल्याचा आवाज. त्या बाई आता खोलीभर धिंगाणा घालायला लागल्या होत्या. मधूनच एकदा त्यांचा हात दासांच्या तोंडाला स्पर्श करून गेला. एखादी तापलेली तार स्पर्शल्यासारखा चटका बसला. त्या सुरुवातीच्या आवाजाखेरीज आणखीनही काही काही आवाज त्यांच्या कानावर येत होते किंवा आल्यासारखे वाटत होते. लहान मुलांच्या हसण्याचा, बागडण्याचा, रडण्याचा आवाज, वयस्क स्त्रीच्या भजन म्हणण्याचा आवाज, मोठ्यांच्या गप्पा गोष्टींचा आवाज. पण या सर्व आवाजात मधून मधून किंचाळण्याचे, ओरडण्याचे, रडण्याचेही आवाज होते. आवाज कुठून येत होते त्यांना माहीत नव्हतं. आवाज खरे आहेत का का मेंदूचे भास आहेत हेही त्यांना उमगत नव्हतं. मग बंद दाराच्या फटीतून लालसर प्रकाश खोलीत आला. शेवटी आग तिसऱ्या मजल्यापर्यंत येऊन पोचली होती आणि त्या अर्धप्रकाशात समोर खोलीत खरोखरच काय आहे हे त्यांना दिसलं. हा अवाढव्य आकार त्या बाईचा खासच नव्हता. हे दोन दोन इंच व्यासाचे आग ओकणारे डोळे त्यांचे खासच नव्हते आणि हा पायांना हादरा देणारा हुंकार त्या बाईचा खासच नव्हता आणि हा अंगाला होणारा स्पर्श बोटांचा खासच नव्हता. त्यानंतर अणुकुचीदार नख्याच वाटत होत्या. शेवटी प्राक्तन त्यांच्या भेटीला आलं होतं. ज्या नरकाच्या खाईत अनेक निरपराधी जीवांना त्यांनी जाणून बुजून लोटून दिलं होतं, तीच खाई आता त्यांच्यासाठी उघडत होती. जेव्हा दोन काटेरी अंग भाजणारे हात शरीराभोवती आले, जेव्हा त्या हातांनी जबरदस्त हिसका मारून त्यांना खिडकीपासून खेचून घेतलं, दोर तुटताना हातांतून अगदी जीवघेणी कळ आली. जेव्हा किंचाळण्यासाठी तोंडाचा आ झाला, पण भाजणाऱ्या हवेत सुकलेल्या घशातून शब्दच येईना. जेव्हा ते हात त्यांना ओढत ओढत मधल्या लाकडी दारापाशी घेऊन गेले, जेव्हा असंख्य तीक्ष्ण नांग्यांनी शरीरातला अस्थि, मांस, मज्जा यांचा कण आणि कण शोषून घेतला, जेव्हा या सर्व यातना त्यांना जिवंतपणी मृत्यूच्या अखेरच्या क्षणापर्यंत भोगाव्या लागल्या, तेव्हाच त्यांना वर्षावर्षाच्या अगणित पातकांची उपरती झाली. पण अर्थात तेव्हा फार उशीर झाला होता, फार फार उशीर झाला होता. अरुणा आतल्या खोलीत झोपली होती. श्रीधर बाहेरच्या खोलीत सोफ्यावर झोपला होता. दोघांचीही झोप अस्वस्थ होती, सारखी सारखी चाळवली जात होती. वेड्या वाकड्या स्वप्नांनी काळजाला हिसका बसून जाग येत होती. पण त्यात अस्वाभाविक काय होतं? एका निषिद्ध मितीला स्पर्श करून आलेलं मन सैरवैर झालं होतं. कोवळं पान आगीच्या नुसत्या जवळकीनेच होरपळून जातं. होरॅशिओ, तुला कल्पनाही नसेल अशा गोष्टी विश्वात आहेत. शेक्सपियरचे शब्द किती खरे होते. जणू समोरचं जग म्हणजे आरशातलं केवळ एक मायावी प्रतिबिंब होतं आणि चुकून त्यांच्या बोटाचा स्पर्श आरशाच्या धारधार कडेला झाला होता, जिथं बोट कापणारी तीक्ष्ण धार होती. शेवटी पडून राहणं अशक्य झालं आणि चारच्या सुमारास श्रीधर पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात आला आणि त्याच्या मागोमाग अरुणाही आली. झोप येत नाही ना, हे विचारण्याची गरजच नव्हती. बस, चहा करतो, श्रीधर म्हणाला. अरुणा टेबलापाशी बसली. टेबलावर दोन्ही कोपर टेकून मग हाताच्या तळव्यावर तिने कपाळ टेकवलं. तिची अवस्था काय असेल याची श्रीधरला पूर्ण कल्पना होती. केवळ सात आठ दिवसांच्या अवधीत तिच्या साऱ्या आयुष्याची पार धुळधाण झाली होती. घर नाही, नातेवाईक नाहीत, काहीही नाही. ज्याला खडतर आयुष्याची धकाधकीच्या मामल्याची सवय असते तो असे लहान सहान धक्के सहज सहन करतो. पण ही अरुणा एका संरक्षित कवचात वाढलेली. उद्याचा विचार करण्याची वेळ तिच्यावर आली नव्हती. नव्हे, तशी कधी शक्यताही भासली नव्हती. एखाद्या काचघरात नाजूक रोप वाढावं तशी ती वाढली होती आणि आता एकदम वादळवाऱ्यात ऊन पावसात फेकली गेली होती. दोन चार सांत्वनांच्या शब्दांनी तिचं दुःख थोडेच कमी होणार होतं. अरुणा, मनाशी एक ठाम निर्धार कर, श्रीधर म्हणाला. तुझ्यावर अतिशय भयानक आपत्ती गुजरली आहे. तुझा त्यात कोणताही दोष नाही. पण आता मात्र परिस्थितीला खंबीरपणे तोंड द्यायला हवं. जे झालं ते कितीही अप्रिय असलं तरी त्याचा स्वीकार करायला हवा. नजर भूतकाळावर ठेवायची नाही, नजर भविष्यावर वळवायची. आणि मी सतत तुझ्या मागे तुझ्या मदतीसाठी उभा आहे हे विसरू नकोस. सतत ध्यानात ठेव.
तिच्या डोळ्यांतून पाणी वाहत होतं, पण ती स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होती. उठून तिने बेसिनपाशी हाततोंड धुतलं. श्रीधरने पुढे ठेवलेला चहा घेतला. आता आपल्या पुढे बरीच कामं आहेत, श्रीधर म्हणाला. त्या बंगल्याला भेट द्यायची ना? त्याआधी दुसरं महत्वाचं काम आहे. आधी त्या वखारीला भेट द्यायला हवी. ती जोडी जरी कालच्या अग्निप्रलयातून वाचली तरी घराची दारं बाहेरून बंद आहेत. त्यांना बाहेर पडणं इतकं सोपं असणार नाही. आपण त्याआधीच वखारीला भेट द्यायला हवी. स्कूटरच्या डिक्कीमध्ये श्रीधरने दोन तीन जाड पिशव्या टाकल्या. ते वखारीपाशी पोहोचले तेव्हा जेमतेम उजाडलं होतं. तिला स्कूटरपाशीच उभी करून श्रीधरने वखारीचं कुलूप उघडलं. दिवा लावून आत एक नजर टाकताच त्याला दिसलं की अजूनपर्यंत इथे कोणीही आलेलं नाही. हाताने खूण करून त्याने अरुणाला बोलवलं. ती आत येताच तिच्या मागे दार लोटून ठेवलं. एक पिशवी त्याने तिच्या हातात दिली. पैसे, अडके, दागिने इत्यादींचा पसारा समोर पडला होता. तिकडे हात करीत श्रीधर म्हणाला, वास्तविक आपला यापैकी कशावरही हक्क नाही, पण हे इथे राहून देता उपयोगी नाही. आधी आपल्याबरोबर घेऊन जाऊया, मग पाहूया त्याचं काय करायचं ते. नोटा, दागिने, जड जवाहीर यांनी दोन पिशव्या भरल्या. इतर कशालाही त्यांनी हात लावला नाही. वखारी बाहेर येऊन श्रीधरने मागे दाराला कुलूप लावलं आणि ते दोघं सरळ त्यांच्या ब्लॉकवर आले. सामान आत ठेवून आल्यावर मग श्रीधर म्हणाला, आता त्या बंगल्याला भेट देऊया, चल. गेट पासची गर्दी लांबवरूनच दिसली. श्रीधरने स्कूटर तिथे बाजूला थांबवली आणि ते दोघं खाली उतरून गेट पासच्या बघ्यांच्या गर्दीत सामील झाले. त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. लोकांच्या आपापसात चाललेल्या बोलण्यावरून काय झालं असावं याचा बरोबर अंदाज येत होता. अहो, आम्हाला रात्री जाळ दिसला म्हणून इथं येऊन पाहिलं तर खालपासून वरपर्यंत. अहो, मीच फायर ब्रिगेडला फोन केला. दोन तास घेतले त्यांनी इथे यायला. तोवर बंगल्याची पार राखरांगोळी होऊन गेली होती. आता पोलीस आलेत वाटतं. अरुणाला खून करून श्रीधर तिला घेऊन गेटमधून आत गेला. जोपर्यंत कोणी हटकत नाही तोपर्यंत पुढे जात राहायचं त्याने ठरवलं होतं. बागेतल्या वाटेवर बऱ्याच लोकांची ये जा चालली होती. गंमत तमाशा पाहायला जमलेले लोक, क्षणभर मनोरंजन करून घेण्यासाठी जमलेले लोक. त्यांना कशातच सोयर सुतक नव्हतं. त्यांच्यातून श्रीधर आणि अरुणा पुढे गेले. आतल्या अंगणात पोहोचले. वरांड्याच्या पायऱ्यांपाशी एक निळी पोलीस व्हॅन आणि एक पोलीस जीप उभी होती. पण श्रीधर अरुणाचं लक्ष समोरच्या भग्न अवशेषांवर होतं. वरांड्याचे दोन तीन खांब उभे होते, पण मागची सर्व इमारत आत कोसळली होती. तडकलेल्या काचा, होरपळून कोळसा झालेली लाकडं.
धुरकटलेल्या विटा, दगड यांचा नुसता खच पडला होता. दोन तीन फुटांच्या वरचा सर्व भागच कोसळला होता. पोलिसांचे लोक तो राडारोडा उलथा पालथा करून पाहत होते. अर्थात आगीत कोणा व्यक्तीचा मृत्यू झाला आहे का हे पाहत असणार. शिवाय आता पोलिसांचे तज्ज्ञ येतीलच. अवशेषांची पाहणी करून आग कशी लागली असावी हे शोधून काढण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांना आवश्यक तो पुरावा सापडणार यात काहीच शंका नव्हती. कारण श्रीधरने काहीच लपवण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण पोलिसांसाठी ते एक कोडेच राहणार होते. जास्त चौकस लोक चौथऱ्यावर चढून आतला ढीग पाहत होते. जोपर्यंत ते चार पावलं दूर राहत होते तोवर पोलीस त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते. श्रीधरही चौथऱ्यावर चढला. मागच्या बाजूस गेला. तो भाग तिसऱ्या मजल्याच्या त्या बंद भागाखाली येत होता. या अग्नीत एखादा सापडला तर त्याच्या हाडांची शकलेच मागे राहणार किंवा एखादं होरपळलेलं मोठं हाड दिसणार. तसं काही दिसलं नसावं, नाहीतर पोलिसांच्या धावपळ झाली असती. पोलिसांच्या पेक्षा श्रीधरसाठी ते एक जास्त रहस्यमय प्रकरण होतं, कारण आगीच्या वेळी बंगल्यात कोणी व्यक्ती प्रत्यक्ष हजर होत्या की नाही याची पोलिसांना काहीही माहिती नव्हती. पण श्रीधरला माहिती होतं की तिसऱ्या मजल्यावर ते दोघं होते. पण जर त्यांचे काही अवशेष सापडले नाहीत तर काय निष्कर्ष काढायचा? आगीतून कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांनी आपली सुटका करून घेतली. असं असेल तर मग ते दोघं वखारीवर परत आले असते, पण ते आले नव्हते. मग वाचले असतील तर कोठे होते? विचारांचा हा मार्ग एखाद्या दलदलीसारखा होता. जसा जसा पुढे जाईल तसतसा पाय आणखीनच खोलात रुतत होता. रोजच्या जगाच्या अनुभवाच्या पातळीपेक्षा वेगळ्याच पातळीवर घडणाऱ्या या घटना त्यांना व्यवहारातले तर्काचे नियम लावण्यात अर्थच नव्हता. पुढे जात जात ते बंगल्याच्या डाव्या बाजूला आले. तिथेच बागेचं ते शोभेचं तळं होतं. त्या तळ्याकडे पाहत श्रीधर तिथे काही वेळ उभा राहिला. तळ्याच्या पृष्ठभागावर पातळसर राखेचा थर पसरला होता. जळलेल्या करपलेल्या कागदांचे काही कपटे पाण्यावर तरंगत होते. वरवंड तडकली होती. जळत्या वाड्याच्या दगीने तडकली असणार. वरचा ॲनिमल सारखा रंगही वितळून खाली पसरला होता. कानावर लोकांच्या बोलण्याचे, हालचालींचे, खांडकी डबर उलथे पालथे करण्याचे आवाज येत होते. काही क्षण ते आवाज एकदम थांबले. असा अचानक शांततेचा अनुभव कधी कधी गर्दीतही येतो. पण त्या शांततेच्या पाच सात सेकंदात श्रीधरला काही वेगळंच ऐकल्याचा भास झाला. आवाज किंवा त्यांचे अनुनाद किंवा त्या अनुनादांच्या स्मृती, विविध वयाच्या वेगवेगळ्या आवाजाच्या पुरुष, स्त्रिया, मुलं यांच्या एकत्रित हसण्याचा, बोलण्याचा, ओरडण्याचा, रडण्याचा आणि किंचळण्याचा आवाज. पूर्वी एकदा तिसऱ्या मजल्यावर त्याला हा अनुभव आला होता.
इथे बळी गेलेल्यांचे भावनांचे आविष्कार या वास्तूत गोठले होते. अगिनेवाडा भस्मसात झाला होता, पण तो कृष्ण कर्दमाचा गाभा तसाच होता. पण हे पूर्वीही झालं नव्हतं का? अरुणा शेजारीच उभी होती. तिच्या चेहऱ्यावरून अजूनपर्यंत तरी तिला काहीही जाणवलं नसावं असं दिसत होतं. तिला ते जाणवण्याआधीच इथून हलायला हवं. तिच्या मनात दुःखद आठवणी काय कमी होत्या का? त्याच्यात ही भीतीची भर कशाला? अरुणा, चल, श्रीधर म्हणाला. ती लगबगीने परत फिरली. वियोगाशी जोडल्या गेलेल्या या वास्तूत ती परत आली आणि इतका वेळ थांबली हेच विशेष होतं. स्नान आणि नाश्ता उरकून दोघं बाहेरच्या खोलीत बसले होते. आयुष्यातला एक अध्याय पुरा झाल्यासारखा वाटतो नाही? श्रीधर म्हणाला. तुझ्या आणि माझ्याही. आधी तुझ्या सांपत्तिक स्थितीचा विचार करायला हवा. खरं तर चार पाच दिवसांपूर्वी आपण एकमेकांना पार परके होतो, पण आपल्याला अशा काही विलक्षण प्रसंगातून जावं लागलं की दिवसरात्र एकमेकांच्या सहवासात राहण्याखेरीज, एकमेकांवर संपूर्ण विश्वास टाकण्याखेरीज आपल्याला गत्यंतरच नव्हतं, नाही का? एखादी बस किंवा गाडी दुर्घटनेत, अपघातात सापडली की तासाभरापूर्वी एकमेकांना संपूर्ण परके असलेले लोकही एकमेकांच्या मदतीसाठी धावतात, अगदी जवळचे वाटायला लागतात. पण आता घाट, दुर्घटना, अपघात आणि इमर्जन्सी सगळं काही मागं गेलं आहे. आपण आता साध्या सपाटीच्या रस्त्याला लागलो आहोत. आता पूर्ववत रोजचं आयुष्य जगायचं आहे. श्रीधर, अरुणा म्हणाली, इतक्या विलक्षण अनुभवातून गेल्यावर पुढचं आयुष्य पूर्ववत वाटेल असं खरंच तुम्हाला वाटतं? या अनुभवांचा काहीही वारसा मागे राहणार नाही असं खरंच तुम्हाला वाटतं? श्रीधरने अरुणाकडे पाहिलं. मग त्याला जाणवलं की अगदी साधी अशी म्हणण्यासारखी त्या दोघांची ही पहिलीच भेट होती. गेले काही दिवस ते एकमेकांच्या सततच्या सहवासात होते, पण सतत तणावाखाली होते. व्यक्तिगत विचारांना वेळच मिळाला नव्हता. सारखी धावपळ चालली होती. एक स्त्री, एक तरुणी म्हणून तो तिच्याकडे प्रथमच पाहत होता. गौर वर्णाचा, कुरळ्या केसांच्या महिरपीतला किंचित उभा चेहरा, टपोरे भावदर्शी डोळे. त्याची संपूर्ण खात्री होती आपल्या विचारात कणभराचीही कामुकता नाही. पण ही गोष्टही खरी होती. अरुणाचा चेहरा, व्यक्तिमत्व सर्व आकर्षक होतं. नाही, आयुष्य पूर्वीसारखं कधीही असणार नाही हे मला पटतं. लोखंड भट्टीत काही वेळ राहिलं की त्याच्यावर एक ताव चढतो. आपलं असंच झालं आहे. पण तो बोजा, तो बदल, ते जे काही असेल ते बरोबर घेऊन पुढचं आयुष्य तर क्रमायचंच आहे, नाही का? हो, एक उसासा सोडत अरुणा म्हणाली.
अरुणा, मागच्या दुःखांचा बोजा सतत खांद्यावर वाहणार असशील तर आयुष्य सुखी सुसह्य कसं होईल? सगळं विसरून जा असं मी मुळीच म्हणत नाही, पण एक लक्षात घे, डोंगर पार केला की त्याच्या पायथ्याशी त्याची सावली गडद असते, पण तुम्ही पुढे पुढे जात राहिलात की हळूहळू सावली बाहेर येता आणि खूप मार्ग क्रमल्यानंतर मागे वळून पाहिलं की लक्षात येतं की सावली म्हणजे एक काळा ठिपका आहे. सारं आयुष्य झाकळून टाकण्या इतकी मोठी खासच नाही. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव, मागचं विसरायचं नाही, पण मनात सतत आशा ठेवायची. मला माहीत आहे तुम्ही केवळ माझ्या समाधानासाठी बोलत नाही आहात, मनापासून बोलत आहात. मी खरंच प्रयत्न करीन. Good girl. आता तुमच्या राहण्यासंबंधात गेले दोन तीन दिवस अपवादात्मक होते, तेव्हा इथे राहिलीस ते आवश्यक आणि योग्य होतं. आता तुझ्यासाठी एखादी जागा पाहूया. पैशांचं कसं आहे? बाबांनी आमच्या तिघांचा जॉईंट अकाउंट ठेवला आहे, तेव्हा पैशांची अडचण नाही. शिवाय त्यांच्या सर्व गुंतवणुकीत त्यांनी ते, आई आणि मी अशी जॉईंट नावं टाकली आहेत. आणि मग जरा गहिवरल्या आवाजात, शिवाय बंगल्यावरून आपण सगळं काही आणलं त्यात रोख रक्कम आहे, आईचे माझे दागिने आहेत, सर्व काही आहे. Steady Aruna, steady. कशी स्टेडी होऊ? ही सगळी धनदौलत, सगळे पैसे अडके, सगळे दागिने त्यांच्याऐवजी आई बाबा असते तर. श्रीधर काय बोलणार? तिचा आवेग स्वाभाविकच होता, पण तीच जरा वेळाने म्हणाली, सॉरी, मनातला विचार तुमच्यासमोर उघड केला, कारण तुम्ही अजिबात परके वाटत नाहीत. सॉरी. सॉरी म्हणण्यासारखं काहीही झालं नाही. ठीक आहे, तर मग आज आपण जागा पाहूया. मी तर सुचवीन एखादं विकत घेण्यापेक्षा पेइंग गेस्ट म्हणून कुठे सोय झाली तर जास्त चांगलं. आणि अर्थात मी काही तुझा गार्डियन नाही, पण व्यवसाय म्हणून तुझ्या मनात काही विचार असतील तर होईल तशी आणि तेवढी मदत करायला मी अगदी आनंदाने तयार आहे. ठीक आहे? हे एक बोलायचं होतं. आता दुसरं एक सांगायचं आहे किंवा विचारायचं आहे. वखारीतून भरून आणलेल्या पिशव्या तिथे सोफ्याखाली सारलेल्या होत्या. त्यांच्याकडे बोट करीत श्रीधर म्हणाला, यांचं काय करायचं? अंगावर शहारा आल्यासारखा आविर्भाव करत अरुणा म्हणाली, मला तर त्यातली कवडी सुद्धा नको. ते मला माहीत आहे अरुणा, पण त्याची काहीतरी विल्हेवाट तर करायलाच हवी, नाही का? ते तर काही रस्त्यावर, नदीत, उकिरड्यावर फेकून देता येत नाही. बरं, कोणाच्या कानावर आलं तर नाही ती तोहमत यायची आपल्यावर, कारण त्याची मालकी आपण साबित करूच शकणार नाही. त्याचा काहीतरी सत्कार्यासाठी उपयोग करता आलं तर बरं होईल असं वाटतं. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, मला त्यात स्वारस्य नाही. छान.
वर्तमानपत्रातल्या जागा भाड्याने देणे, लेडीज हॉस्टेल, पेइंग गेस्ट यांच्या जाहिराती पाहिल्या. दोन तीन ठिकाणी फोन केले. काही जागा त्यांनी प्रत्यक्ष पाहिल्या, पण अरुणाचं समाधान होत नव्हतं. जेवण करून ते ब्लॉकवर परत आले होते. जरा वेळाने अरुणाच म्हणाली, मला अगदी चोखंदळ म्हणाल नाही का तुम्ही? हे नको ते नको सारखं दोषच काढत होते. श्रीधर जरासा हसत म्हणाला, भिकाऱ्याला निवड नसते अशी एक म्हण आहे. बेगर्स have no choice, माहीत आहे ना? जे समोर येईल ते स्वीकारायलाच पाहिजे अशी काही तुझी परिस्थिती नाही. म्हणून या साऱ्या गमजा असंच की नाही? तसं नाही, तुझ्या पसंतीचा तुला हक्कच आहे, हो की नाही? जरा गंभीर होत अरुणा म्हणाली, श्रीधर, खरं सांगू का, आजवर आई बाबांव्यतिरिक्त एकट्याने अशी मी राहिलेलीच नाही. आजकाल मुली सरळ परगावी शिक्षणासाठी जातात, बोर्डिंग हॉस्टेलमध्ये राहतात. तेव्हा मी म्हणजे अगदी काकूच वाटत असेल ना तुम्हाला, नाही का? वेल, तसं नाही, पण जरा धीट व्हायलाच हवं तुला. यापुढे तुझी तूच मुखत्यार आहेस. तुझे सगळे निर्णय तुला एकटीलाच घ्यायचे आहेत. हरकत नाही, तुला कशाची माहिती नसली तरी ती माहिती मिळवता येते. अनुभवाने माणूस शहाणा होत जातो. फक्त एक काळजी घे, आपला अननुभवीपणा कोणाच्या नजरेस पडणार नाही एवढं पहा. नाहीतर फसवणारे, गैरफायदा घेणारे सर्वत्र आहेतच. पण तुम्ही आहात ना सल्ला मसलतीला? मी आहे ना, श्रीधर म्हणाला. पण मी जन्मभर तुझ्याबरोबर थोडीच असणार आहे. असे शब्द त्याच्या अगदी ओठांवर आले होते, पण त्याने ते उच्चारले नाही. कदाचित कदाचित आज संध्याकाळपर्यंत आणखीन काही पाहूया, नाहीतर उद्या सकाळी मी कोणती तरी एक नक्की ठरवीन. चालेल? अगं, मला तुझ्या राहण्याने इथे अडचण होते आहे अशी का तुझी समजूत आहे? मुळीच नाही. एकट्या एकट्याने राहणारा मी, हा बदल किती छान वाटतो. पण शेवटी रूढी परंपरा आहेतच ना. अगदी इमर्जन्सीच होती तेव्हा आपण हा विचारसुद्धा केला नाही आणि ते योग्यच होतं. पण आता विचार करायलाच हवा, नाही का? त्यांच्या यादीतल्या उरलेल्या तीन ठिकाणांना त्यांनी संध्याकाळी भेटी दिल्या. शेवटची जागा म्हणजे एक बंगला होता. आउट हाऊस मधली जागा होती. जागा स्वतंत्र होती, स्वच्छ हवेशीर सोयीची होती. परिसर शांत होता. बाहेर आल्यावर स्कूटरपाशी उभा राहून किल्ली खिशातून काढता काढता श्रीधर म्हणाला, हा शेवटचा नंबर. हातातल्या पर्सशी चाळा करीत अरुणा म्हणाली, तुमचा काय विचार आहे? आत्ताच मला एखाद्या लॉजमध्ये पाठवणार आहात का? म्हणजे सकाळीच तुम्ही म्हणत होतात. ओ my God Aruna, मी काही तुला घरातून काढायची भाषा करत नव्हतो. कम ऑन, कम ऑन, चल ब्लॉकवर.
तिचा चेहरा एकदम खुलला. खरं तर ती प्रतिक्रिया श्रीधरच्या अगदी मनासारखी होती. फक्त बोलण्याची अजून वेळ आली नव्हती.